तिथूनच. ओम नमः शिवाय.
जी साहब जी बोल रहा है कि ये सब कह रहा है कि भूख लगल है तो जा रहे हैं। नहीं, अभी तो पीछे का बात है ना साहब जी। और जो बचा है 15 वाला 1 फुट वाला, वो अभी भर रहा है।
ओम नमः शिवाय.
ये लोग के क्या क्या है साहब जी? और पलेटा भी नहीं है साहब जी।
ह्या पद्धतीने धोतर आणि गोल्डन पट्टा दोन्ही सुद्धा आपण त्याच्यातच ॲडजस्ट केला.
पलेटा भी नहीं है, सब ले जाना ठीक है।
आणि
ठीक है, ये लोग के लिए क्या जाए?
हे रामेश्वरचे लिंग आहे आणि हा जो आहे हा ओरिजिनल रामेश्वर लिंगचा फोटो आहे. या पद्धतीने आपण पूर्ण त्याला छतापासून हे जे आहे तर हे सुद्धा वगैरे आपण त्याला ॲडजस्ट केलेलं आहे. म्हणजे ओरिजिनल सगळं जशा तसं आपण तयार करून घेतलं. रामकृष्ण हरी.